नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या घटकामध्ये अवकाश कल्पना तुकडे एकत्र करा, तुकडे एकत्र जोडा हा जो घटक आहे त्या घटकाविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि यातील काही प्रश्नांचा आपण आज सराव करणार आहोत. तर प्रश्न क्रमांक चाळीस, प्रश्न क्रमांक चाळीस मध्ये आपल्याला प्रश्न आकृती दिलेली आहे आणि या प्रश्न आकृतीमध्ये आपल्याला उत्तर आकृत्या ज्या दिलेल्या आहेत त्या उत्तर आकृत्यामध्ये आपल्याला त्याचं उत्तर शोधायचं आहे. म्हणजे ह्या जर पूर्ण जे जे तुकडे आहेत ते जर आपण एकत्र केले तर त्याचा आकार कशा पद्धतीनं होईल आणि तो आकार म्हणजे हा तुकडा, हा तुकडा, हा हे चारही तुकडे आपण कोणत्याही आकृतीमध्ये समाविष्ट केल्यानंतर त्याचा आकार कसा दिसेल. तर सर्व आकृत्या आपण जेव्हा पाहू तेव्हा हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी समाविष्ट दोन्हीला होईल आणि हे जे दोन कोपरे आहेत ते वेगळे आहेत आणि त्यामुळं जेव्हा ही आकृती या ठिकाणी होईल तेव्हा ये स्वरूपाचा आकार आपल्याला या आकृतीमध्ये दिसून येईल. म्हणजे हे जर तुकडे आपण एकत्र या ठिकाणी जोडले तर आपल्याला असं दिसून येईल की अशा स्वरूपाची आकृती म्हणजे हे हा हे दोन तुकडे आणि हे दोन तुकडे या बाजूला, हे मध्यभागी अशा पद्धतीने पर्याय क्रमांक ए मध्ये ही आपल्याला आकृती दिसून येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकेचाळीस, प्रश्न क्रमांक एकेचाळीस मध्ये आपण या ठिकाणी ह्या ज्या आकृत्या आहेत आणि तीन आयताच्या आकृत्यामध्ये एक जो आयत आपल्याला दिलेला आहे त्याच्या मध्यभागी अशी रेषा आहे आणि म्हणून हे जेव्हा कुठेही जोडले जातील तर त्यावेळेस आपल्याला ते एकतर त्याची दिशा जी आहे दिशा बदलली तरीही हा जो आकार आहे या आकारामध्ये कोणताही बदल होणार नाही. त्यामुळं डी सी किंवा ए प्रमाणे तो आकार होणार नाही तर तो बी प्रमाणे होईल. आपल्याला या ठिकाणी दिसत आहे हा जो एक हा दुसरा आकार या ठिकाणी आहे, तिसरा आकार आहे, तिसरा तुकडा आहे आणि चौथा तुकडा अशा पद्धतीनं याच्यामध्ये जोडलेला आपल्याला दिसून येते. म्हणून पर्याय क्रमांक बी हा यातील पर्याय योग्य आहे. अशा पद्धतीची आकृती आपल्याला दिसेल. प्रश्न क्रमांक आपण बेचाळीस पाहू. बे प्रश्न क्रमांक बेचाळीस मध्ये खूप सोप्या पद्धतीची आकृती आपल्याला दिलेली आहे. चार हे होणार नाहीत. ह्या वरच्या बाजूला हे जे आकार आहे हा छोटा दिलेला आहे, हा आकार सुद्धा वेगळा आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी प्रमाणे होईल. कसा होईल पहा की या ठिकाणी हा जो आकार आहे वरच्या ठिकाणी आहे, ह्या खालचे जे दोन आकार आहेत असे आहेत. हे जे तुकडे एकमेकाला असे सलग केल्यानंतर आपल्याला ही आकृती दिसेल आणि हे तुकडे अशा पद्धतीने दिसतील, म्हणून पर्याय क्रमांक बी जी आकृती आहे ती आपल्याला दिसून येते. त्यानंतर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मध्ये आपण पाहूया. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस मध्ये आपल्याला हे जर आपण सर्व तुकडे जोडले तर ए, बी आणि सी आणि डी या जे उत्तराकृती आहेत त्या उत्तराकृत्यामध्ये आपल्याला डी प्रमाणे आपल्याला तो आकार एकत्र होईल किंवा ते तुकडे जोडल्यानंतर बघा या ठिकाणी हा जो पहिला आकार आहे तो अशा पद्धतीने दिलेला आहे. नंतर खालचा जो हा दुसरा आकार आहे तो या ठिकाणी असा असा जोडलेला आपल्याला दिसून येतो. नंतर हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी असा जोडलेला दिसून येईल. त्यानंतर हा जो आकार आहे तुकडा हा हा अशा पद्धतीनं एकत्र केलेले आहेत. हे आकाराचे जे तुकडे आहेत एकत्र करून ही आकृती आपल्याला दिसून येईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस चौवेचाळीस मध्ये आपण निरीक्षण केल्यानंतर हे जे आपल्याला छोटे छोटे पाच तुकडे आपल्याला दिसत आहेत तर त्या पाच तुकडे एकत्र केल्यानंतर ए, बी, सी आणि डी या चार आकृती आहेत. याच्यामध्ये काही साम्य आहे, परंतु खालचा जो भाग आहे तो वेगळा दाखवलेला आहे. म्हणजे ह्या आकृत्या जर आपण खाली ठेवल्या तर तो येणार नाही, तर तो पर्याय क्रमांक सी मध्ये येईल. कसा येईल? वरचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने आहे. एक छोटे जे त्रिकोण आहेत ते असे दोन त्रिकोण आपण तुकडे जोडले. त्यानंतर हे जे आकार आहेत दोन, हे आकार बघा असे जोडलेले आपल्याला दिसून येतात या ठिकाणी असे, म्हणजेच अशा पद्धतीची आकृती होताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आपण पाहूया. पंचेचाळीस मध्ये बघा आपल्याला आकाराची जरी आपल्याला दिशा बदललेली दिसून आली तरी आकारामध्ये कोणताही हे जे तुकडे आहेत ते त्या तुकड्यामध्ये कोणताही बदल आपल्याला होताना दिसून येणार नाही. म्हणजेच हे जे तुकडे आपल्याला दिलेले आहेत ते तुकडे कसे आहेत ते आकृती क्रमांक बी मध्ये बघा, हा एक आकार या ठिकाणी असं दाखवलेला आहे. हा जो दुसरा आकार आहे हा तुकडा याचा आकार असा दाखवला आणि तिसऱ्या तुकडा हा इथं जोडलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक बी मध्ये ती आकृती अशा पद्धतीने जोडलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, तर प्रश्न क्रमांक सेहेचाळीस मध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा आकार जो आकृतीचा बनवलेला आपल्याला दिसून येईल तो आकार या तुकड्यांनी बनलेला आपल्याला पाहिजे. तर यामध्ये पर्याय क्रमांक डी मध्ये तो आकार दिसतोय, तो कसा आहे बघा. हा जो आपल्याला इथे छोटा आहे ते अशा पद्धतीने इथं या कोपऱ्यात बसवलेलं आहे. हे हा जो आकार आहे हा याला संलग्न आहे. त्यानंतर आपल्याला हा जो आकार दिसतोय हा असा दाखवलेला आहे आणि इकडला जो आकार आहे यामध्ये हा आकार असा असा आकार असा बसवला आणि हा वरचा आकार असा हा याला संलग्न करा. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक डी मध्ये याची उत्तराकृती आपल्याला दिसून येते. यानंतर आपण प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस कडे जाऊया. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस मध्ये आपल्याला जे तुकडे दिलेले आहेत त्या तुकड्यांमध्ये विशिष्ट असे सहसंबंधाने ते जोडलेले आहेत आणि सर्व आकृत्या ए बी सी डीचं आपण निरीक्षण केल्यानंतर पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला ते दिसून येतात. ते कसे आहेत पाहू आपण. हा जो एक आकार आपल्याला या ठिकाणी दाखवलेला आहे अशा स्वरूपाचा. त्यानंतर आपला दुसरा जो आकार आहे तो या ठिकाणी असा जोडलाय. त्यानंतर तिसरा आकार छोटासा इथं जोडलेला आहे. त्यानंतर हा जो असा आकार आहे पंचकोनाचा तो इथं समाविष्ट केला आणि हा जो मोठा आकार आहे तो असा बसवलेला आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक डी मध्ये याचं उत्तर आपल्याला दिसून येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये आपल्याला ही आकृती ही पर्याय क्रमांक बी मध्ये या तुकड्यांचं एकत्रीकरण होईल. कसं होईल पहा. हा आकार या ठिकाणी बस समाविष्ट केलेला आहे. नंतर याला हे दोन जे आकार आहेत ते आपल्याला जोडलेले दिसून येत आहेत आणि हे आकार आपल्याला तयार झाले. म्हणजे जेव्हा आपण हे तुकडे एकत्र जोडू असा आकार आपल्याला दिसेल आणि या घटकामध्ये आपल्याला तेच बघायचे की कोणत्या तुकड्यापासून आपल्याला कसा पद्धतीनं योग्य आकृती आपल्याला तयार होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास मध्ये आपण पाहिल्यानंतर आपल्याला आकृतीचा थोडासा वेगळा भाग आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. म्हणजेच आपण जर सर्व आकृतीचं निरीक्षण केलं आणि ही आकृती जर एकत्र केली तर पर्याय क्रमांक डी मध्ये ती आकृती दिसते. कशी बघा, हे पूर्ण चौकोनामध्ये हा जो आकार या ठिकाणी समाविष्ट केला आणि हा जो आकार आहे तो वरच्या बाजूला अशा पद्धतीने घेतलेला आपल्याला दिसून येईल आणि तसा आकार कुठंच आपल्याला इतर आकृत्यामध्ये दिसत नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पन्नास, यामध्ये आपल्याला जो आकार या ठिकाणी दिसत आहे तो ए बी सी डी हे जे उत्तर आहेत यामध्ये सी मध्ये आपल्याला दिसतोय. तो कसा आहे पहा, या पद्धतीने आपल्याला एक तुकडा दिलेला आहे आकाराचा आणि तो तुकडा असा असा जोडलेला आहे. त्यानंतर दुसरा एक तुकडा आपल्याला वरच्या बाजूनं असा जोडलेला दिसून येईल आणि नंतर तिसरा एक तुकडा असा याला संलग्न केलेला आहे. म्हणजे हे अक्षर अशा पद्धतीने म्हणत आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, प्रश्न क्रमांक एकावन्न मध्ये आपल्याला हे जे आकार आहेत हे आकार कशा पद्धतीने जोडलेले आहेत सर्व आपण उत्तर आकृत्या जर बघितल्या तर आपल्याला ए या पर्यायामध्ये याचं उत्तर दिसून येते. कसे बघा, तर आपल्याला पहिल्यांदा हा जो मधला वर्तुळ आहे तो जोडलेला आहे, त्यानंतर बाहेरचा वर्तुळ अशा पद्धतीनं जोडलेला आहे आणि हा जो भाग आहे तो या ठिकाणी असा त्याला जोडलेला आपल्याला दिसून येते. म्हणजे असा आकार त्या तुकडे जोडल्यानंतर होईल, म्हणून पर्याय क्रमांक ए मध्ये ते दिसत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावन्न आपण पाहूया. प्रश्न क्रमांक बावन्न कडे आपण बघितल्यानंतर वरचा भाग या ठिकाणी जोडून हा भाग जर इथं जोडला तर आपल्याला तो आकार भेटेल आणि तो आकार आहे पर्याय क्रमांक सी मध्ये. आता आपण पहिल्यांदा हा आकार पाहू. हा आकार असा जोडला आणि हा पहिला आकार झालेला आहे आपला. दुसरा हा जो त्रिकोणासारखा आकार आहे तो या ठिकाणी समाविष्ट केला आणि हा तिसरा जो आकार आहे हा तो या ठिकाणी असा जोडला त्याला, म्हणजे या पद्धतीनं याचं उत्तर आपल्याला काढता येईल. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. प्रश्न क्रमांक त्रेपन्न या मध्ये आपल्याला ही जी आकृती आहे ती आकृती आपण सर्व जर आकृत्या या ठिकाणी पाहिल्या तर पर्याय क्रमांक डी मध्ये दिसतात, ते कसे आहेत आपण पाहू.
हा पहिला आकार या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरा जो छोटा आकार या हा आहे तो या ठिकाणी असा जोडला आहे त्याला. नंतर हा आपला आकार या पद्धतीने इथं जोडलेला आहे. नंतर राहिलेला हा जो आकार आहे हा आकार असा जोडला आहे त्याला आणि त्यानुसार ही जी आकृती आहे ती तयार झालेली आहे. तर या घटकामध्ये आपल्याला तुकडे जोडून एकत्र आकृती करणे, अवकाशीय संकल्पना जी आहे त्या घटकाची माहिती घेतली. विद्यार्थ्यांनी याचा जास्तीत जास्त सराव केल्यास हा घटक समजणे सोपे जाईल. धन्यवाद.